सर्वांना सप्रेम नमस्कार आणि सर्वांचे आपल्या Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर कसे आहात, मजेत आहात ना? आजचा दिवस छान तुम्हाला आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर काय होतं माहिती आहे का, आपण बऱ्याच वेळा आहे ना कपडे जसेच तसे रचून ठेवत असतो आणि मग कधी कधी ना बिना कामाचे कपडेसुद्धा आपण ना काढत नाही, राहू दे आज न उद्या ते कामाला येतील असं म्हणत म्हणत खूप दिवस आपण आपल्या कपड्यांमध्ये ना त्यांचा पसारा ठेवत असतो किंवा कपाटामध्ये त्या कपड्यांचा पसारा ठेवत असतो. आणि मग त्याच्यामुळे काय होतं, हे बिना कामाचे कपडे कपाटामध्ये राहतात आणि नवीन कपडेसुद्धा आपल्याला घेता येत नाही किंवा जर घेतले तर मग हे कपडे कुठे ठेवावे असा फार मोठा आपल्याला प्रश्न पडलेला असतो. तर तसंच स्पर्शूच्या बाबतीमध्ये म्हणजे माझी छोटी मुलगी आहे तिच्या बाबतीत झालेलं होतं. तिचे बरेचसे लहानपणीचे कपडेसुद्धा तिच्या ह्या कपड्यांमध्ये आहे. तरी मागे एकदा मी तिचे कपडे जेव्हा व्यवस्थित लावले ना तर त्यावेळेस तिचे स्वेटर वगैरे जे गरम कपडे होते ना तर ते बाजूला काढून ठेवले. म्हणजे जसं जसं ऋतू बदलतो ना तसं तसं मी त्या आपले कपडे जे असतात कपाटामधले त्याच्यामध्ये रिनोव्हेशन करत असते. पण मग आता खूप दिवसांपासून ना स्पर्शूचे कपडे मी व्यवस्थित लावलेले नव्हते, तर मग म्हटलं चला ते कपडे व्यवस्थित लावून देऊ आणि तिचे जे काही जुने वगैरे कपडे आहेत ना तर ते सगळे कपडे ना काढून घेऊ, म्हणजे जेणेकरून आहे ना तिचे जे आता अपडेटेड जे ती वापरते आहे ते कपडे तिला वापरायला होतील. आणि मला म्हणजे पहिल्या मुलीचे माझे जे भरपूरसे असे कपडे होते, तर मी काय केलं, 2 वर्षापूर्वी मी एका शाळेमध्ये जॉईन होते, तर तिथे ना अनाथालयाला आम्ही व्हिजिट केली होती. तर मग त्यावेळेस आहे ना बरेचसे कपडे ना मी किमायाचे जमा करून तिथे दिलेले होते की जेणेकरून आहे ना दुसऱ्या म्हणजे ते जर वापरत असतील तर त्यांना द्यायलाही कामं येईल. म्हणजे बिस्किट वगैरे, त्याच्यानंतर म्हणजे ज्याला ज्या पद्धतीने जमेल, कुणाला बिस्किट, कुणाला सोप म्हणजे साबण झालं किंवा इतर काही गोष्टी खाऊच्या असतील तर त्याही तुम्ही जमा करू शकतात किंवा तुमच्याजवळ कपडे असतील, चांगले कपडे असतील तर तेही तुम्ही जमा करू शकतात असं त्यांनी सांगितलेलं होतं. तर बरेचसे कपडे किमायाचे माझे मी त्याच्यामध्ये दिलेले होते. तर आहे ना अशा पद्धतीने आपण आहे ना आपले जुन्या कपड्यांचा उपयोग करू शकतो. किंवा आहे ना बऱ्याच ठिकाणी ना माणुसकीची भिंत म्हणून आता नवीन असा प्रकार निघालेला आहे की जिथे आपण आपल्या घरातल्या बऱ्याचशा वस्तू आहे ना दान करू शकतो. तर आमच्या इथे पण 1-2 ठिकाणी माणुसकीची भिंत अशी आहे. तर मग हे असे जुने कपडे जमा झाले ना तर मग तिथे मी ठेवून येते, म्हणजे ज्याला कुणाला गरज असेल ना तर ॲटलिस्ट त्या कपड्यांचा उपयोग तरी होत असतो, उगाचच इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा. आणि कॉटनचे सगळ्यात महत्त्वाचे जे कपडे असतात, मग माझे टॉप असतील किंवा याच्या पॅन्टीज वगैरे असतील किंवा टॉप्स असतील ना किंवा स्पर्शूचे, तर ते मी आवर्जून सांभाळून ठेवत असते, कारण घरामध्ये ना मग त्याचा उपयोग होत असतो. काही आपल्याला पुसायचं असलं किंवा इवन किचन काउंटर टॉप आपल्याला पुसायचा असला, कॉटनचे असल्यामुळे ना पाणी लवकर सक होतं. त्याच्यानंतर आपल्याला भांडे वगैरे जरी पुसायचे असले ना तर बऱ्याचदा महिन्याचे भांडे वगैरे जर निघतात ना तर ह्या कपड्यांनी ना एकदम छान मस्तपैकी निघतात ते, त्याच्यामुळे मी ते पुसायला त्याचाच उपयोग करत असते. त्याच्यानंतर आपले जे किचनचे कॅबिनेट्स जे असतात ना तर ट्रॉल्यांचे कॅबिनेट पुसायलासुद्धा ह्या कपड्यांचा उपयोग करत असते, कारण आपण जे बाजारातून बाहेरून रुमाल आणतो ना त्याने पाणी ना चांगलं सक होत नाही. मग मी काय करते, ह्याच कपड्यांचा उपयोग करत असते. आणि अजून एक काय असतं माझं, तर हे जे कपडे आहेत ना तर कुणाला जर समजा एखादी साईड वगैरे चालू असले तर तिथे पण विचारलं ना तर त्यांना जर लागलं तर मग यांच्या पॅन्टी शर्ट द्यायला खूप सारं कामं येतात. आता मी स्पर्शूचे लहानपणीचे बाळवतेसुद्धा ठेवलेले, तुम्ही बघितले असेल बरेच कॉटनचे कपडे आहेत, तर ते ना तिला तोंड पुसायला, जेवताना तोंड पुसायला वगैरे खूप कामं येतात आणि ते ना खूप बऱ्यापैकी सॉफ्ट झालेले आहे, त्याच्यामुळे ते फेकूशी पण वाटत नाही. तर मग अशा पद्धतीने तिचं सॉर्टिंग केलेलं आहे आणि बरेचसे माझे त्याच्यामध्ये टॉपसुद्धा आहेत, तर ते टॉपसुद्धा मी काय करत असते, शिलाई मशीनकडे देते, म्हणजे जे कोणी टेलर असेल ना आमच्या जवळपास तर त्यांच्याकडे देते आणि ह्या कॉटनच्या कपड्यांपासून आहे ना पायपुसण्या तयार करून घेते. म्हणजे आपली जशी चौकोनी पायपुसणी असते ना तर त्या पद्धतीनेच पायपुसणी तयार करून देतात आणि त्याच्यामध्ये ना हे जे छोटे कपडे असतात ना एक दोन कपडे इन्सर्ट करून आणि छान वरतून आणि खाली डिझाईनेबल मस्त पायपुसणी चौकोनी तयार करून देतात. मग ती आपल्याला आहे ना दरवाजापुढे ठेवायला म्हणा किंवा लेकरांनी पाणी सांडवलं तर ते पुसायला म्हणा किंवा बाथरूमसमोरसुद्धा जरी ठेवली ना तर ती दिसायला खूप सुंदर दिसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे त्याला अँटीस्किट मॅट बसवून घेते मी, तर ती अँटीस्किट मॅट जर बसवली ना तर मग ती सरकत पण नाही आणि ह्या कपड्यांचा आहे ना चांगला उपयोग पण होतो. तर सकाळी सकाळीच हे सगळे माझे छान कामं झालेले आहेत आणि त्याच्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागलेली आहे. आणि क्लिनिंग वगैरे झाली ना तर मग घर एकदम असं स्वच्छ सुंदर वाटतं. आणि त्याच्यातल्या त्याच्यात आज सगळं आहे ना कपाटांचा पण पसारा आटोपून घेतला, त्याच्यामुळे मला 10 साडेदहा वाजलेलेच होते स्वयंपाकाला लागेपर्यंत. आणि आज रविवार होता त्याच्यामुळे मग नॉनव्हेजचा बेत होता छान, तर मग त्याच्यासाठीच मस्तपैकी ना मसाला काढायचं काम चाललेलं होतं. आणि आमच्या शेजारच्या ताई आहे ना त्यांनी छान मस्तपैकी कलमी आंबे दिलेले होते, तर किमायाला मी ते कलमी आंबे पण दिले, तर ते तिला थोडंसं असं आंबट लागलं. म्हणजे आमच्या लहानपणी माझ्या बाबांनी ना त्यांच्या मळ्यामध्ये ना आंब्याचं झाड लावलेलं होतं, कलमी आंब्याचं, तर त्याचे ना आम्ही बरेचसे आंबे ना असेच तोडून आणि खायचो. तर कलमी आंबे ना खूप छान गोड लागतात, म्हणजे कच्चा आंबाचसुद्धा खूप सुंदर लागतो तो, आणि तो घरचा आंबा होता त्याच्यामुळे तो एकदम असा छान चविष्ट लागायचा. तर मग तिला दिलं मी टेस्टला आणि यांचं असं म्हणणं होतं की आपण जेवणाबरोबर खाऊ, तर जेवणामध्ये नॉनव्हेजचा बेत होता, तर छान माझा मसाला वगैरे काढून झालेला आहे. आणि किट्टू आहे ना ऑलमोस्ट खूप भुकाची झालेली होती, कारण आज स्वयंपाकाला थोडासा उशिरानेच लागलेली होती मी. 1:30 1:45 वाजेपर्यंत म्हटलं आपला स्वयंपाक आटोपला पाहिजे. पण स्कूलचे कशी तिला सवय असते, इतक्या वेळामध्ये त्यांची ना रिसेस होऊन जाते आणि मग ते जेवायला बसून जातात. त्याच्यामुळे त्या वेळेवर जेव्हा केव्हा ती घरी असते ना, मग तिला त्या वेळेला लगेच भूक लागते आणि मग तिच्या आहे ना किचनकडे येण्या जाण्याच्या फेऱ्या सुरू होऊन जातात. मग त्याच्यामुळेच पटपट म्हटलं भाजी टाकू आणि एका बाजूला लगेचच बिर्याणी वगैरे टाकली आणि बाजरी दळून आणली, कारण नॉनव्हेज म्हटलं की बाजरीची भाकर छान लागते. मग म्हटलं छान नॉनव्हेजचा बेत बघा, मी तुम्हाला सांगितलं ना की मायाच्या फेऱ्या छान चालू होऊन जातात. तर मग भाजी वगैरे झालेली आहे, एका बाजूला म्हटलं बाजरीच्या भाकरी आणि दुसऱ्या बाजूला लगेच बिर्याणी टाकली की माझा स्वयंपाक लगेच रेडी होऊन जाईल आणि मग आम्ही मस्तपैकी जेवायला बसू. तर सकाळपासून बरीचशी दमछाक झालेली आहे माझी आणि आता ती संपुष्टात येणार आहे. फक्त किचन माझा बाकी होता आणि आज मी किचनकडे मुद्दामूनच लक्ष दिलं नाही, कारण ना किट्टूला खूप भूक लागलेली होती. म्हटल्यानंतर स्पर्शू पण थोडीशी भुकाची, तसे ना सकाळी नाश्ता वगैरे केलेला होता आम्ही पोह्यांचा, पण मग कसं लहान लेकरांचं त्यांना त्यांच्या त्यांच्या वेळेवर लागतं, म्हणून मग थोडीशी घाई गडबड चाललेली होती आणि त्याच्यामुळे मग किचनकडे मी काही एवढा खास लक्षच दिलं नाही. तर चला आता ह्या दोघींना जेवणही देते आणि किचनही थोडाफार आटोपून घेते, म्हणजे मग नंतर जेवणानंतर मला जास्त दमछाक होणार नाही आणि व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye, take care.